नाही बुवा, मी लग्न करायला.
हा, लग्न लग्न.
चला मग धनगर.
फुटालवर चला.
आई म्हणून धनगर.
बोला हॉस्पिटल. अहो चित्ते.
तुझ्याकडे गंगा वळालीस, माझ्याकडे काय कापलं या?
तुमच्याचकडे. अहो, तुम्ही मला फोन केला होता.
हा आहे.
ईशी साहेब, माझ्या दोन बहिणी आहेत, त्यांच्यासाठी स्थळ बघा.
ईशी साहेब, मुलगा जर चांगला राहिला देण्यास काय हरकत नाही.
हा. अहो, मुलगा चांगला आहे, होत करू हे ST महामंडळ मध्ये ड्युटी करतोय.
हा, कंडक्टर आहे,
हा. कंडक्टर नाही, ड्रायव्हर.
ड्रायव्हर आहे.
हा.
आनंदाची गोष्ट आहे.
हो.
तो मुलगा आहे का इथं?
नवरदेव आता उभा आहे मला.
बरे ना, इथला कसा आनंद आहे रे तुला माग मारले. अजून नवरदेव होईल नाही तुरे. पोरगा आलेला आहे.
बोलवा त्याला इकडे.
इकडे ये.
राम राम दादा.
राम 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 राम. प्रेम कुमार तुम्हीच का?
हा.
वा, तुम्हाला लग्न करायचंय.
हा.
बघा, मला दोन बहिणी आहेत, त्याच्यातून एक बहीण बोलून घेतो.
असं का?
तुम्हाला पसंत आली तर करा, नाहीतर दुसरी पोरीला लगेच बोलून घे.
हा, एक एक बोलावा. हा, दोन्ही उन्हात ना मग फापलाय जासो. कोणची करा नाही कोणची नाही बा अजून एक एक बोलावा, एक एक.
ही बी गोष्ट बरोबर बोलला. मला काही हरकत नाही, मी बोलवतोय.
बोला बोला.
बाई डिंबल कापडी या.
खरं भाऊ, आई काय उपडत फिर राहिली
काय काय झालं काय?
मग इले का कांदा उपटता उपटता लई वाजू. आई अशी अशी काय करायली
अरे लहानपणापासून ते तसंच झालेलं आहे.
अरे बाबा, तिला पॅरेलिस झालेला आहे.
बाई? तिना डोळ्या सोबत प्यारेलाच पडत आहे ना बाई.
मग अर्धा भाग जातो तो.
एक डोळ्या मार राहिली, याच आहे ना राहिली. हा, काय
हे ही मुलगी आहे ना.
घे तूप काढ तूप, घे तूप काढ तूप.
अरे नालायक, चांगली सुंदर पोर हे नकरी.
तू करली जाय न करी तुम्ही बाई ना काय तात मी काय सांगितलं ना. हा, पोर वाई मध्ये दिखत नाही मला आती बेटा. चाल बेटा. हा, डोळ्या मार राहिली नाही ना प्यारेला साधा का तुमचा नाही ना झाले चटकी राहिनी वर डोळ्या मार राहिली. नको बेटा, कॉलेज कर पुरी. हा, दर या 10 रुपये देर कॉलेज ना रस्ता ती चक्कोबारनी गाडी रास ना चक्कोबारी आत्मा दर्जो नाही त्या आत्मा बटा पाक सांगत जाशी. हा, मस्त चोक चोक चालली जातो गाडी. नको दर्जो हा, नाही तर पाक चटकी दिशी बेटा. हा, नंतर ते कसं सॉरी मी तुला. हो काका, चांगली पोर बोलाव रे.
ठीक आहे, दुसरी मुलगी बोलून घेतोय.
चांगली बोलाव.
हा बाई हौसा, ए बाई हौसा.
ओ जमाना रे बहिणी त्या आठ झटकतून ती आणि निघत आली फुटकी नाही तर पोचरी कोण का होती ना.
हो, मुख्य चंद्र दाखवा.
ठीक आहे, घाबरू नका, घाबरू नका.
हा
बाई हौसा, तुला पाहण्यासाठी पाहुणे आलेले आहे. हा तुझ्या नाजूकसा चेहरा या पाहुण्याला दाखवते.
पोरगी मस्त रे हो, पोरगी चांगली मायण्या हो.
तुम्हाला पसंत झाली का?
आपलं काम असंच आहे मग भाऊ.
हा,
नदी काय वांदा नाही, दूर नाही जावं गरज आहे आपले.
बरोबर आहे.
हा.
का रे बाबा, मुलगी तुम्हाला पसंत आहे?
पोर नाही विचारलेल्या.
दोन शब्द बाईला विचारू द्या.
अरे पोरगीला बी विचारायला पाहिजे.
बाई हौसा, बघ तुला पाहण्यासाठी पाहुणे आलेले आहे. तुला हा मुलगा आहे, तुला पसंत आहे किंवा नाही?
नाही बाबा, मला हा पोरगा पसंत नाहीये.
काय केलं याने?
हात चोट्टाय भामटाय. आपल्या कुरड्यातली ना उलटा पकाची कोंबडी चोरून नेली होती यांनी.
चोर मान राहिली का त्याला पैशांचं डान्स कर राहिली तू आजचे.
मी देवदानी माणूस रे, मी देवदानी.
कस काय रे बाबा?
मी पंढरीनी वारी करस पाय पाय येणं हो.
हा, कस काय रे?
पुण्यवान माणूस मी. मी जर खोट बोलत होतो ना, आव नंदीवर आणि कामा कदा नंदीचा आपला फिरून
हा, तुला काय नंतर लागलो का मग?
अरे तो आपला खाल लागाव नाही का राम्या गचक्या भाऊ खंड खुपश्या आणि त्यांना तुला पोरगा नाही का बिस्मिल्ला असा आजारी पण ना होतो पोऱ्या, कोणता डॉक्टर पहिलाच नाही.
आहे बर, ठीक आहे. हा, आणि मग?
शेवट आम्ही एक बघत ते का बघत म्हणे भाऊ प्रेम पोऱ्याला जीव जर तुला वाचन ना होईल तर 51 लिंबून उलट पकसलो कोंबडा लागी म्हणे.
हा हा, बर, मग तुम्ही केलं काय?
अरे 51 लिंबू तर आणली ना, पण उलट पकसलो कोंबडं कुठे भेटस?
हा, आणि मग?
अख्खं गावचा आपली मार.
ठीक आहे,
शेवट तुम्हाला करपा कोंबडीना कुराडा होत तर ते उलटा पकडलं कोंबडा होतं.
आहे, ते बी आहे.
ते कोंबडा मी काढ त्या पोराला जीव वाचवला.
हा,
मी का गलत काम कर पैसा लिहिले भो
नाही नाही, पुण्याचं काम केलेलं आहे तुम्ही. पैशाची कुठली गरज नाही. पुण्याचं काम तुम्ही केलेलं आहे, चांगलं काम केलेलं आहे. बघा, तुम्हाला काही दोन शब्द बोलायचं असलं तर बोलू शकता.
असं आहे का?
हा, बोला.
आता रविशी लग्न काय करायला ठरायल्या, शेव जिलेबी लावड्या एवढ्या काय बनावून ठरायल्या.
हा
पोर संग दोन शब्द बोलिले आणि जर तुमले चहा पाणी करणी होई
दोनच शब्द बोलतो.
हा,
तर करले कुलूपला चालना जा.
वा वा, कुठलाही निघतो आम्ही.
बराच हुशार दिखी राहणार तू, घर जोडीने बदनामी कर रहा ना मग.
काय इशी साहेब मुलगाचा काय हो?
हा, तुम्ही एक काम करा, तुम्ही हात धुवून जेवायला यायचं.
चालेल, काय नाही, जास्तीत जास्त 2 लाख दिल्या तरी येतील की हो.
बरं, तुमचं वराड किती येणार? अहो, 2 लक्झरी आणा, 2 कुझर आणा, त्याच्यामध्ये ट्रॅक्स आणा, इंडिका आणा.
हा
काय लक्झर आणि गाड्याची चिंता करू नका राई. मागे लक्झरी बी उभी, ट्रक बी उभी, कॉलेज पण उभी आहे.
हा,
तुम्ही दोन्ही जण कॉलेज मा बटाडल्या, यातले लक्झरी मा बटाडल्या, बाकी न वर ट्रक मा बाजूला उभा राहा. शास्त्री श्री गणनायकम गजमुखम नवरा नवरीले पसंदम शुभमंगलम सावधानम वाजंत्रीवाले सावधानम. डबा डुबा डीजे वाला मारा सलाम. डीजे वाला भाऊ आवडतले गरजा पोरे पैदा करणार बाबा.
प्रेम कुमार, ब्राह्मण बी तुम्ही झाले, लग्न बी तुम्ही लावून घेतलं आणि नाचायला तुम्ही लागून गेले.
हा हा,
आमचा काही विचार?
अरे मियाँ बीबी राजी क्या करेंगे खंडू चित्ते तू.
ठीक आहे, लग्न झालं, सर्व काही व्यवस्थित झालं, पण आता संक्रांत येत आहे.
हा
संक्रांतला घेण्यासाठी येऊ किंवा नाही माझी बाईला?
कोणले जोपर्यंत तिला तीन एक पोरे होतात नाही तवर थोबडा दे काढतो नको.
हा, नाहीतर
आणि मला माहित पण ना तू उन्हा बोलले वाले एवढा दगड टाकतो तुला डोका मग.
हा कमाल झाली बाबा तुझी. मग आता बरं बरं, जा रे बाबा जा.
चल उपाडा नाही. बाबा म्हणत कसाला पाहुणा म्हण चला बेंचोत.
अ बावड्या, बाई लगन लावली ना.
काय रे बावड्या? हा ना बावड्या
अरे काही आमले जेव्हा खावा ना काही पंगत गिंगत.
गुकायला ना झाला मग तुम्ही बाय आम्ही काय काय मग लग्न नाही राहून तुमच्या कदा जेवण बनवलं वाटत.
झालं लग्न आनंदाने पार पडून गेलं, कुठे गालबोट लागला नाही, झगडे भांडण काहीच नाही.
क्लास एकदम नाही रे. अरे येडा हो कधी
बामणला पैसे खर्चायची गरज राहिली नाही, लग्न स्वतः लावून घेतलं. आणि माझी फी दे.
लोसन ना. अरे मी पीर चला ती चटके पटक चटके पटक बोलाय रे तुम्ही. आई मी बोलाय, मी पसंत करी, मी बामण बनी गो, मी लग्न टोकेली ना.
घर मी दाखवला.
चला निघ निघ डोळ्या पोट्टा सुद्धा नाही तर तुम्ही बाई ना ध्यानात ठेवास का कुबड नगत.
झाला ते आपला घर. तुझं नाव काय?
माझं नाव हौसा.
हौसा तिने बाई निकडची म्हणा का
मनीषा म्हण, मनीषा म्हण रे, मनीषा म्हण.
चाल घर.
तुम्हाला घर बी आहे?
नाही ना, मी पूल काले राव.
अहो गॅप राहू द्या बरं का मला.
तुम्हाला गणगत वगैरे नाही का?
गणगणपती मले देख ना, ते आपलं गणगोत कसं येईल आहे रे गणगोत.
कुठं आहे भाऊ? एवढंच आहे का?
कप्पा कप्पा निघतील ना त्या.
लईच गणगोत आहे हो तुम्हाला?
गणगोत बोलतो भारी झालं.
ना.
एवढेच आहे का?
चाल पाय पड.
पाय पड, पाय पड.
पंचार माहित ना.
हा.
बाया जास्त पैदा व्हायले.
माणसं का बरं नाही हो?
करोना मग उपडी घ्यात ना साला. इथलाच वाचले. देख ना, देख ना. पड पाया पड.
हाय हाय. हे कोण आहे? अरे हाय.
अष्टपुत्र सौभाग्यवती भव, तुझो नाव पुतो फलो.
कोण आहे?
ही जणास ना भाऊ बन.
ही कोण आहे?
आयमन बाबाने आयटम शंकर कोचुरे.
ही कोण आहे?
आई मामी आहे.
ही कोण आहे?
आई वंकार कोचुरेने आयटम.
ही कोण आहे?
चिम्मा देव के हुल्लुल्लुल्लुल्लु.
ही कोण आहे?
आई म्हणे लय जुनं खोडणी नातेवाईक आहे.
हे कोण आहे?
अहो बाबा आहे म्हणा.
हे कोण आहे?
अहो म्हशीच ना दलाल.
हे कोण आहे?
अहो मेंढ्या चारणार.
हे कोण आहे?
अहो वासदेव महाराज.
हे कोण आहे?
अहो असाच्या झाला कस काय मार.
ही कोण आहे? आशीर्वाद.
आई साली मनीवाली.
अखंड सौभाग्यवती, कोरोना होऊन मरो तुझा पती, तू लाग माझ्या हाती.
बाई ना करोना होई मारा ना साला मला.
आया तू राहिला. आला ना.